संविधान समर्थन समिती पुरस्कृत परिवर्तन महाशक्तीचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक आढाव रमेश तुकाराम हे त्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत आहेत. फलटण तालुक्यातील सर्व मतदारांनी त्यांना साथ द्यावी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाला अभिप्रेत असणारा आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आढाव सर आहेत. आणि म्हणून आज या भागातील शेतकरी असून दे, कष्टकरी असून दे, शेतमजूर असून दे, सामान्य माणूस असून दे, मध्यमवर्ग असून दे किंवा स्त्रिया असून दे, त्यांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत, <clears throat> वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या विधानसभेच्या विषयावर टांगण्याचं काम आढाव सरांच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून फलटण विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्रतेची, कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे की बाबासाहेबांनी आपल्याला मत नावाचं एक ब्रह्मास्त्र दिलेलं आहे, त्या अस्त्राचा वापर करून त्या लोकशाहीला गिळंकृत करू पाहणाऱ्या सा साऱ्या राक्षसांचा नायनाट करायचा आहे. आणि तो करण्यासाठी तुमच्या या दुबळ्या बोटाचा उपयोग योग्य ठिकाणी, आढाव सरांचं नाव जिथं आहे त्या ठिकाणी रोड रोलर त्या चिन्हावर बटन दाबा आणि खऱ्या अर्थानं या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये क्रांती करा, एवढीच माझी तुम्हाला सगळ्या सर्वांना कळकळीची विनंती आहे.